प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
ती G M R T, G M R टीच ना रे? ती का जी एम आर टी त्यावेळेस नव्हती का? चारशे कोटी रुपये वाटले त्यावेळेस त्या रेल्वेला, त्या रेल्वेवाल्यांना काही माहित नाही का जी एम आर टी? सगळं होतं. रेल्वे पळवली कुणी नाही, रेल्वे घालवली कुणी हा खरा प्रश्न आहे, तुम्ही लक्षात ठेवा. गेली कशी रेल्वे? खूप तेव्हा जितकं विमानतळ तुमचं झालं तुमच्या दृष्टीने महत्वाचं झालं, निळवंड झालं, जसं पाणी आलं तसं दोन्ही बाजूना समृद्धी येणार शहराकरता, ते महत्वाचं झालं. ती जसं पिढ्यानपिढ्या होणाऱ्या गोष्टी महत्वाच्या आहेत तशी रेल्वे सुद्धा पिढ्यानपिढ्याची गोष्ट आहे, लक्षात ठेवा तुम्ही. पिढ्यानपिढ्या तुमच्या बदलून टाकण्याची ताकद आहे. पुण्याला मुलं जातील येतील याच्यापेक्षाही आणखी काही गोष्टी घडतील. इथं जे काही उत्पादनं आपले मुलं घेतील निर्णय फॅक्टऱ्यांमध्ये, इंडस्ट्रीमध्ये छोट्या मोठ्या, ते कन्याकुमारीला काय, श्रीनगरला काय, कलकत्त्याला काय, त्या रेल्वेमुळे जाणार हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण. हे विसरून चालता येत नाही. लाईटली आपलं काय नाही, ती काय बागेतली रेल्वे. आता यांच्या डोक्यात याच्यापेक्षा जास्त काय येणार आहे? ज्याच्या कल्पनाच भिकार, ती रेल्वेची कल्पनाच केली नसेल ना, हीच रेल्वे पाहिलेली. मग ही रेल्वे, अरे काय तू निघून गेलं तुमच्या खालून, आता बोलत नाही त्या तरी लक्षात आलं नाही तुमच्या. खरं तुमचं तुम्ही खरं माझा एक प्रश्न आहे बरं का तुम्हाला सगळ्यांना, तेव्हा मी काय बाबा मला मिळाला कालखंड चांगला, तुमच्या कृपेने मिळाला, आशीर्वाद मिळाला, जितकं चांगलं करतील तेवढं करण्याचा प्रयत्न केला. कुठं जर माझ्याबद्दल वेगळं वाईट कुणी काही सांगितलं तर मला जरूर सांगा, मी भेटून विचारेल काय चुकलं माझं, महाराष्ट्रामध्ये काय, देशामध्ये काय, कुठं जिथं असेल तिथं. परंतु तुम्ही संगमनेरचं करायचं काय ठरवलं हे मला विचारायचं तुम्हाला. तुमचा काय म्हणजे काय तुम्ही पुढं भवितव्य काय ठरवले, काय विचार काय तुमचं, संगमनेर काय कसं न्यायचंय पुढं, म्हणजे कसले डोहाळे लागले असं विचारावं लागतं कधी कधी.
अरे गांजा सापडाव किती किती कोटीचा? एक कोटी पन्नास लाखाचा गांजा सापडतो, इंजेक्शन सापडतात, त्रेचाळीस लाखाच्या गोळ्या सापडतात. कुठून आले हे? कसे येण्यास सुरुवात झाली आणि हे कुठं जाणार होतं? कोणाच्या पोटात जाणार होतं? कोणचं आयुष्य उद्ध्वस्त होणार होतं? काही विचार करतो का आपण? कुठं चालवलंय संगमनेर? तेव्हा तुम्हीच काय, आपले विरोधक जरी असले राजकारणात, आता विरोधक आहे असतो, तेव्हा लोकशाहीत मान्य आहे आपल्याला, विरोध असतो. त्या विरोधकांनी सुद्धा विचार केला पाहिजे का तालुका कुठं न्यायचा आहे आपल्याला, उद्ध्वस्त करायचे का जीवन कुटुंब? तुमच्या एखाद्या कुटुंबातलं पोरग जर त्या गंजाडी झालं किंवा त्या गोळ्या घ्यायला लागलं, गांजाच्या पलीकडे बरं गोळ्या, इंजेक्शन, आणि ते जर कायम गुंगीत राहायला लागलं, उद्ध्वस्त ते कुटुंबातल्या चेहऱ्यावरचा आनंद जाणार आहे, लक्षात ठेवा. हे कुठून यायला सुरुवात झाली? ही कुठले नवे आता टोल नाके बसलेत? विचार तुम्हाला गंभीरपणे करावा लागणार आहे का हा तालुका कुठं नेऊन ठेवायचा आहे तुम्हाला, हे कुटुंब कुठं नेऊन ठेवायचे आहेत? अत्यंत गंभीर गोष्ट आहे तुम्हाला सांगतो. आणि जरी आपले विरोधक असले, उमेदवार झाले असले, त्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे की कोणत्या नेतृत्वाखाली तुम्ही लढतात, आणि अशा लोकांच्या नेतृत्वाखाली जे लढणारे उमेदवार आहेत त्यांना बिलकुल मतदान नाही केलं पाहिजे, हे सुद्धा तुम्हाला मी सांगतो. तुमची चूक पुन्हा दुरुस्त होणार नाही. दोन पाच वर्षांनी आम्ही विचारू, अरे आम्ही घसा ताणून सांगतो, पार घसा ओरडू ओरडू सांगतो, आतडे तळ ताणून सांगतो की अरे चुकताय तुम्ही, तेव्हा तुम्हाला सुचलं नाही, कारण तुमच्या तुम्हाला वाटतं कोणाच तरी दुसऱ्याचं घर जळतंय, आपलं काय जातंय. आता तुमच्या घरात जाळ झाल्यावर कसं वाटतं? हे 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 अत्यंत गंभीरपणे मी बोलतोय. तुम्हाला सांगतो, रस्ते हे आपलं चंदनापुरी घाट हे कामं चालू, एका नंतर दुसरे, डांबरावर पुन्हा चांगलं कॉन्क्रिटीकरण. तुम्हाला काही फरक दिसला का नाही? नंतर कामं शिथिल झाले दिसले का नाही? क्वालिटी बिघडल तर दिसती का नाही? तुम्हाला दिसत नसल आणि एवढी जर पट्ट्या तुम्ही डोळ्यावर बांधल्या असतील तर तुमचा भविष्यकाळ अंधार आहे, लक्षात ठेवायचं. अनेक गोष्टी अशा घडतायत, चुकीच्या चाललेल्या आहेत तालुक्यामध्ये. काही लोकांना हा तालुकाच उद्ध्वस्त करायचा आहे, त्यामुळे अशा पद्धतीच्या गोष्टीला खतपाणी ते घालतायत. आपला तालुका आपले कुटुंब आहे आणि ती वाचवण्याची, आपलं शहर वाचवण्याची जबाबदारी शेवटी आपल्या सगळ्यांची, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जिथं चुकीचं चाललं त्याच्या विरोधात भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. ती वेळ सुद्धा या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला आहे.
सगळ्या प्रश्न एकदम मिटतील असं काही समजू नका. नगरपालिका आली, काही गोष्टी आपल्याला चांगल्या करता येतील त्यामुळं, पण सगळंच मिटल असं नाही. कायम जागृतपणे आपल्याला पुढची वाटचाल सुद्धा जर केली तर पुन्हा एकदा तुम्हाला हा तालुका लाईनवर आणता येईल, हे मी गंभीरपणे सांगतोय. मला पुन्हा आमदार व्हायचं म्हणून आताच भाषण करायला सुरुवात केली असं बिलकुल समजू नका, हे मी तुमच्याकरता सांगतोय. अत्यंत काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. आम्ही प्रयत्न करणार, पण त्याच्या शेवटी साथ तुमची असली पाहिजे, हे विसरून जाऊन चालणार नाही. दीड दीड कोटीचा गांजा सापडतो, इंजेक्शन सापडतोय, कोणाका सापडतं इंजेक्शन? आणि पुन्हा तो विधानसभेत म्हणायचं कोण माझी नामुकन काय ऐकलं का ते काय काय? अरे विधानसभा काय, महाराष्ट्र नाही, कुणीच विश्वास ठेवणार नाही, आपलं नाव घेऊन कुणी बोलू शकत नाही. हे हे ह्या पद्धतीनं चाललंय. कोणती दिशा आहे तुमच्या तालुक्याची? बिलकुल ही दिशा तुमच्याकरता फायदेशीर नाही. तुम्हाला पुन्हा एकदा सगळं दुरुस्त करण्याची जबाबदारी आहे आणि ती या निवडणुकीमध्ये तुम्हाला वीस तारखेला आपल्या आपल्या जे आहे उद्या मतदान, त्या मतदानामध्ये करायचं आहे. प्रचंड मताधिक्यानं मैथिलीताई विजयी होतील, विजयी होतील, पण त्यामध्ये दिलीपराव असतील, अर्चनाताई असेल, नाही तर आमच्या पठाणताई असतील, त्या सुद्धा आपल्याला जोडदार म्हणून पाठवायचे तिथं आणि आपली वाटचाल पुन्हा एकदा चांगली करायची आहे. आपला तालुका शहर पुन्हा एकदा पुढे न्यायचं आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.